A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. वसमत नगर परिषद तसेच हिंगोलीतील दोन प्रभागांच्या निवडणुका स्थगित. राज्य निवडणूक आयोगाचा सुधारित कार्यक्रम जाहीर. माननीय न्यायालय व राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार वसमत नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक तसेच हिंगोली नगर परिषदेच्या दोन प्रभागातील निवडणूक प्रक्रिया स्थगित करून नव्याने सुधारित वेळापत्रकानुसार निवडणूक प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. वसमत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अध्यक्षपदासाठी तीन तर सदस्य पदासाठी सात उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. या जागांसाठी राज्य निवडणूक आयोगाने सुधारित कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार असून दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. आवश्यक असल्यास वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान घेण्यात येईल व एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निकाल जाहीर करण्यात येईल. हिंगोली नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक पाच ब आणि अकरा ब या दोन जागांसंदर्भात निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार निवडणुकीची प्रक्रिया नव्याने राबविण्यात येणार आहे. या प्रभागावरील न्यायालयीन अपिलाचा निकाल बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर लागल्याने नियमित कार्यक्रमानुसार निवडणूक घेणे शक्य नव्हते. कळमनुरी नगर परिषद निवडणूक पूर्ववत. कळमनुरी नगर परिषदेबाबत कोणताही आक्षेप प्राप्त न झाल्याने येथील निवडणुकीची प्रक्रिया पूर्वी जाहीर केलेल्या कार्यक्रमाप्रमाणेच पार पाडली जाणार आहे. जिल्हा न्यायालयाकडून तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर निकाल लागलेल्या कोणत्याही नगर परिषद अथवा नगरपंचायतीतील संबंधित सदस्य किंवा अध्यक्षपदाच्या निवडणुका नियमानुसार स्थगित करण्यात येत आहे. अशा सर्व जागांची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी संकलित करून आयोगाला सादर करणे आवश्यक आहे. परिशिष्ट एकनुसार मतदानाची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच अशी निश्चित करण्यात आली आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच आचारसंहिता तात्काळ लागू राहील. उपरोक्त क्षेत्रातील मतदारांवर प्रलोभनपर घोषणा, कार्यक्रम किंवा कृती कोणत्याही मंत्री, खासदार, आमदार, नगरसेवक तसेच पदाधिकाऱ्यांना करता येणार नाही. निवडणूक आयोगाने नियमानुसार व्यापक प्रचार करावा तसेच सर्व नवीन निर्देशांचे पालन करावे असे आदेश दिले आहेत. राज्य निवडणूक आयुक्तांच्या निर्देशानुसार सुधारित निवडणूक कार्यक्रमाचे पालन करण्याचे आवाहन सचिव सुरेश काकानी यांनी केले आहे. ए सेव्हन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.